चिपळूण नगर परिषद चिपळूण भाषा सदर केलेल्या सर्व विद्यार्थी वर्ग असेल, माझी अभियान आणि जागतिक त्या ठिकाणी केलेलं आहे. आपण ऐक की आता तुमच्या.
मी प्रतिज्ञा करतो की पाणी हे जीवन असून त्याचा वापर काटकसरीने करेन. मी पाण्याचा अपव्यय, गैरवापर करणार नाही. नैसर्गिक प्रवाह, जलाशय, कालवे व पाणी पुरवठ्याच्या पायाभूत सुविधांचे मी रक्षण करेन. पाण्याविषयीचे कायदे व नियमांचे काटेकोरपणे पालन करीन. पाण्याचे संवर्धन व जतन करण्याचा मी प्रयत्न करेन. पाण्याची स्वच्छता व पावित्र्य जपणे ही माझी सामाजिक बांधिलकी असून त्याचे सदैव पालन करीन.
करतो की आपण आपलं शाळेचं प्रशस्तीपत्रक घ्यावं.
अभियान Majhi vasundhra abhiyan, वसुंधरा अभियान, Majhi vasundhara abhiyan.
चला चला मामी नाटकाला चला, चला चला मामा मामी नाटकाला चला, चला चला नाटकाला चला, चला चला गाववाले नाटकाला चला. इकडे या, इकडे या, इकडे या, आमचं पथनाट्य बघायला इकडे या.
नमस्कार मंडळी, नवकोकण एज्युकेशन सोसायटीच्या डीबीजे कनिष्ठ महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागातर्फे आम्ही सादर करीत आहोत एक पथनाट्य. पथनाट्याचा विषय आहे
जलसुरक्षा, जलसुरक्षा, जलसुरक्षा.
नमस्कार मंडळी, आपल्या प्रत्येकाला जाणीव आहे की पाणी हे जीवन. पाण्याशिवाय माणसाच्या अस्तित्वाचा आपण विचार देखील करू शकत नाही. निसर्गाने बहाल केलेले पृथ्वीवरचे अमृत म्हणजे पाणी. आज सगळीकडे पाण्याची बचत व संवर्धन करण्यासाठी पुढे आलो नाही तर काळ आणखीन कठीण असेल आणि त्याला जबाबदार फक्त आणि फक्त आपण असू. जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा.
अगे झालं का गं पाणी भरून? पटपट आवरा की ग, घरी जाऊन कामं पण करायची आहेत.
अगं ए, अशी कशी मध्ये आली?
कशी म्हणजे काय विचारते? दिसत नाही का चालत आले ते?
हो, ते दिसतंय मला. मला काय तुझ्यासारखा चष्मा नाही लागलाय ढापणे.
अगं दिसतंय ना, मग कशाला विचारतेस?
अगं पण माझा नंबर होता, तू कशी आलीस मधी?
अगं तू खूप टंगळ मंगळ करत होतीस. मला घरी जाऊन कामं आहेत. तुम्ही काय बाबा मोठी माणसं, तुमच्या घरी कामाला मोलकरणी आहेत.
अगं मग तू पण ठेव ना तुझ्या घरी कामाला मोलकरीण.
बघितलं मंडळी, यांच्या भांडणात किती पाणी वाया जात आहे. एवढा पाणी तीन घर अगदी सहज भरून झालं असतं.
शी बाई, आमचे हे कामाला जातात की कपडे सर्व कपडे राहिले आहेत आमचे. हे कामाला जातात की मातीत लोळायला जातात तेच समजत नाही. छकुली, अगं ए छकुली, जरा हा नळ चालू कर ग.
आले आई.
काय ग मनाली, भरली की आता बंद करते की ते नळ?
असू दे ग, मला खूप पाणी लागतं.
अगं पण पाणी नसतं तेव्हा काय होलं होतं ते माहित आहे ना तुला?
असू दे ग, आता आहे तोपर्यंत वापरून घ्यायचं, नंतरच नंतर बघता येईल.
अगं अगं हो, पण पाणी देवाने दिलेलं एक वरदानच आहे आपल्यासाठी आणि तुला माहितीच आहे ना किती काय जातंय बघ.
मला काय ग बोलतेस? तो नवरा बघ तिकडे गाडी धुतोय.
ओ यशवंतराव, किती वेळ झाला मी बघते, किती पाणी वाया घालताय तुम्ही प- गाडी धुण्यासाठी?
बोला. खराब झाली तर काय, धुवू नको का?
अहो कितीही वेळ धुवा तुम्ही तुमची गाडी, ती होणारच आहे ना.
तुमचं काय नुकसान आहे त्यात?
अहो गावकऱ्यांना पुरेपूर पाणी नाही मिळत. तुम्ही एवढं पाणी वापरताय गाडी धुवायला, बाकीच्यांना कसं मिळेल?
हो हो, आजपासून मी पाणी जपून वापरणार.
पाणी घ्या पाणी, पाणी घ्या पाणी, पाणी घ्या.